हॅलो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या व्लॉगवरती. मी आहे सीमा. आज मला एक डेकोरेशनची order आलेली आहे. तर मी माझं आता सगळं आवरून आता पिंपरीमध्ये जाणार आहे. पिंपरीमधून आपल्याला birthday डेकोरेशनचं मटेरियल घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आकुर्डीमध्ये डेकोरेशन करायला जायचं आहे. आता मी पिंपरीमध्ये पोहोचलेले आहे. आपल्याला डेकोरेशनचं मटेरियल घ्यायचं आहे. हे शॉप आहे हेवन्स पार्टी शॉप. मी इथून प्रत्येक वेळेस डेकोरेशनचं मटेरियल मी इथूनच घेत असते. या आंटी आहेत, ह्या शॉप ओनर आहेत. माझ्यासारखेच आणखी पण इव्हेंटवाले तिथे डेकोरेशन मटेरियल घ्यायला आले होते. हे माझे बलून्स मी आत्ता वेगळे काढलेले आहेत. हे फॉईल लेटर्स आहेत. डेकोरेशन मटेरियल घेऊन मी आता आकुर्डीला जात आहे. हे जे कस्टमर आहे ते आपले जुनेच कस्टमर आहेत. 2-4 वर्षापूर्वी त्यांनी डेकोरेशन घेतलं होतं त्यांच्या मुलीसाठीच. त्यांचं डेकोरेशनचं प्लॅन हे अर्जंट ठरलेलं आहे. तरी पण आपण त्यांची डेकोरेशनची order घेतली, कारण आपले जुने कस्टमर असल्यामुळे आपण त्यांना नाही म्हणू शकत नव्हतो. यांची लिफ्ट ही जुन्या टाईपची लिफ्ट होती, तर ती ॲटोमॅटिक ओपन नाही होत. माझ्याकडे बॅग असल्यामुळे मला थोडासा त्रास झाला ओपन करायला. आता लवकर जाऊन आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. त्यांना 5 वाजेच्या आत डेकोरेशन रेडी करून द्यायचं आहे. त्यांनी वेळेवर order दिल्यामुळे थोडीशी गडबड झालेली आहे, तरी पण मी मटेरियल घेऊन लवकरच घरून निघाले. हे असं मी birthdayचं डेकोरेशन केलं आहे. डोरेमॉन थीम आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. काही order असेल तर मला कमेंटमध्ये किंवा कॉलवर तुम्ही सांगू शकता. हे डेकोरेशन करायला थोडासा प्रॉब्लेम आला, कारण वॉल व्हॅकंट असली ना तर लवकर डेकोरेशन होतं, पण ते कर्टन असल्यामुळं सगळं ओवत बसावं लागतं. ही आहे birthday girl, हिचाच birthday आहे. तिच्या birthdayसाठी आपण डेकोरेशन केलेले आहे. मी सेल्फी व्हिडिओ काढत असताना ती म्हटली, मी पण येऊ का? म्हटलं ये बाबा. आता हे डेकोरेशन करून मी माझ्या घरी निघालेले आहे. नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते.